अ, मित्रांनो चालली बघा आमच्या दिराला बुलेट आणायला काय करायचं बारा वाजल्या रात्रीच्या तरी भांडणच होती आमची मी शेवटी नकार दिलता पण त्या विनायक दादा जरा शब्द ऐकला आणि होय म्हणली ते विनायक दादा काय म्हणलं पुढच्या महिन्यात मी घर बांधायला होतो निलेश भाऊला म्हणून म्हणलं चला मग काय करायचं विश्वासावर चालली नाहीतर माणसाला नाही नाही म्हणली होती मी कशी चालली पण आता कुणाच तर ऐकलं पाहिजे का नाही नाही नाही
विनय दादाच्या विश्वासावर विनय दादाच नाही तुझ्या आईनं बी काय सांगितलं देणार आहे ना आ?
आता आईनं बी सांगितलं सगळ्यांना सांगितलं तुम्ही सांगितलं त्यामुळे म्हणलं असू द्या मग काय असेल त्या
आणि कसं घरात लक्ष्मी नवी आणायची म्हणल्यावर घरातल्या लक्ष्मीनं आटून फुगून उगाच काहीतरी उगा ती म्हणते ती का नाही वाईट काय घडाय नको म्हणून अं, शांत आहे बघा
सुखासुखीच आणली पाहिजे लय. हम्म नाही तर आणून द्यायची नव्हती पण असू द्या आता आणायचे कवा तर मग ते घर बांधतो म्हणलं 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 आज नाही बांधलं तर पुढच्या महिन्यात बांधते बांधायला नक्की पण काय तोंडात आता बोलाही ना का हा.
बांधतोय
आता कुठे आहे आपण मोहोळ मध्ये ओ विनायक दादा
मोहोळमध्ये
हो अहो, तुम्ही काय कोणीकडे मी दिसतोय त्यात
बोला की हा हा का दिसते ना गाडी चालवते ते.
हो पण मोहोळमध्ये बोर्ड आहे बघा
हो वाटलंच तर मी बोलतो तू विनायक दादाला बोलायला लावू नका विनायक दादा आपल्याला दुसरीकडे नेईल कुठं तर आहे का
हा बोला तुम्ही
बोला
नाही विनायक दादा हा, ह्याच्या वाटणीचं मी बोलतो.
माझ्या वाटणीच बोल रे मग जरा तर मित्रांनो निलय भावाला सांगितले पुढल्या महिन्यात घर बांधा म्हणून सांगितले
तू बोल नको रे.
अहो बोलायचंय फक्त
हा, तेवढंच सांगायचं त्यांना.
माझ्या घरात सांग मी बोलतो इकडं
निलेश भाव विश्वासघात करणार बरं का हा.
बोला की. नाही नाही बांधू
हा परत ना बुलेट बुलेट मी माझ्या दारात आणून लावेल यांची.
परत मग गाडी राहणार नाही बर का सुखासुखी आणलेली. हा.
तुम्ही टेन्शन घेऊ नका त्यांना शब्दच केलाय आपण.
अं, भाव आहे म्हणून भावाचा विश्वास आलोय भाव काय म्हणलं माहित आहे का आता तुम्हीच चला म्हणलं विश्वास एवढा दाखवताय विश्वास बी राहू द्या आणि तुम्हीच चला म्हणलं सोबत म्हणून
हा भावाच्या विश्वासावर आलोय आम्ही.
मला शंभर टक्के काय म, करणार काय विषय
आलोय अहो बुलेटला एखादा हार घ्या इथं हार इथं
कुणाला
हार घ्या
घेऊया पुढं
बुलेटला
बुलेट
स्टिंग कोण पासतो म्हणलेलं हा?
मी बर टिंग घेऊया टिंग टिंग
हार कर गेलाय हा काय म्हणायचं स्टिंग नाही स्टिंग आमच्या स्टिंगची आबरू घालू नका
स्ट्रिंग स्ट्रिंग
तुमची टिंग आहे का काय हाय पाहत नाही पण टिंग घेऊया आपण.
तर मित्रांनो आता ताय म्हणल्या त्या स्टिंग पासतो मी आता खरंच गाडी अशी दाबतो साईडला हो का हो
चिखलात तेवढं उभा करू नका
लेकराला बी आमच्या काहीतरी खायला आणा.
का हो का हो का हो का हो का हो का हो का अशी दाबतो मी गाडी कधी पण साईडला ए आकाशी चंद्र चांदण्या दिसायला लागली आम्ही
हा
हा हा का धावते का काही बघा हे
दिसायचं म्हणून तर मित्रांनो माझं तोंड बघा मी काल दाढी बेडी कोरली बघा
विनायक दादाचं तोंड बघायचं
हो का दादा जरा टिंग घेऊया.
मी पण आहे बरं का?
काय लागा बहिणीचं किती प्रेम आहे
वीस रुपये
ह्याच्या पुढचं दिलेत का हो पैसे अजून आठ
ए माझ्या पुरतं बी नाही ते किती आहे ते?
दहाच रुपये दिले
दस रुपये
जाऊ दे
काय अं, तुम्ही राजूला पुढे आणा दिली काय? हा? खावा एक एक राजूला पुढे एक काम करतो हे
पोरीला पोरीला कुरकुरानं जाऊ
अरे तेच तर
निलेश भाऊ निलेश भाऊ हो का दहा रुपयाचे स्टिंग
येतो घेऊन येतो.
पडलं भाऊजी
आणा त्यांच्या भाऊजी दहा रुपयाचे स्टिंग आणा जरा आईला जाऊ द्या मला दिल्या तो
काय राव दामन उतरा की जरा
असं
खिसा नाही आणि इकडं मी ठेवतो वाटलं तर बाहेर.
नाही चिटकवली लोट बघा बरं मागणं
ते पण अं, इथं फाटली बघा आयला काय राव जाऊ द्या त्या आले गेल्यावर रा उपयोग पडते तर मित्रांनो अं, आम्ही गाडी आणायला चाललोय निलेश भाऊला बुलेट आणायला चाललोय हो कसं आहे मग काय
कसली
आ स्प्राईट स्प्राईट
कसं
अहो, काय पेन रे तुम्ही
दोघीच एक टिंग पितो आम्ही
स्प्राईट स्प्राईट
काय पिणार आहे
बरं स्प्राईट आणा एक.
मला का तुझा हात आला सर काय लागा मध्ये हात लावतोय कसं हा मिस्टिंगच पेन
आवा हात लाव
तुम्हाला दादा ट्रिंग प्यायची का स्टिंग प्यायची
स्ट्रिंग नाही पाहिजे मला स्टिंग पाहिजे ऍक्च्युअली कसं आहे का नाही ऍक्च्युअली असं असतं अं, कसं असतं
शाळा शिकताय म्हणलं
आम्हाला
तुम्हाला माहित
तो
माहित नाही ट्रिंग प्यायची असते
स्टिरिंग नाही हो हा.
ते रिंगीतच आहे की
स्टी
काय
नाही मला आता शाळेत त्या कॉलेजात जायला लागेल
हो भाई मारो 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 कोई तो मारो अरे तिकडं मार म्हणले बरं मला मारला मी नाही गेला का लाज गेला का
हा?
तू मारो म्हणलं म्हणून मारलं
अहो मेवण्याला उलट मारायचं असतंय कान पिळायचं असतंय ते.
कान पिळला
मला कानच पिऊ दिलं नाही रे कान पिऊ दिलं नाही मला तिने आता पिऊ का हार थांब की पिऊ तुम्ही
कान पिळायला हं.
कान पिऊ
कान पिऊ दिला नाही म्हणतोय ना काय नाही हे, शी, घाणेरडा राहतो लय.
मग पिऊ दिला नाही होय हा पी वाव
लोकांची लेकरं बघू नको रे. वहिनीला नाव सांगितलं घरी गेल्यावर मी
अरे बहीण आहे तेव्हा मी असं लोकांना लेकर बघत नाही मी म्हणलो वाव किती भारी दाढी केली माझी माझ्या मित्राचा मी तारीफ करतोय मी ए रामभाव त्याचं नाव घेतलंय माझ्या व्हिडिओ मध्ये कळलं
होय घेतला काय उगाच दा- माझी म्हणली दिसते बाहेर दिसते. पण तू वाव कशा पाय म्हणला
अरे मीच काय काय माहित मला मीच आवडलो
स्वतःची तारीफ स्वतःच करतो
अहो तुमच्या सोबत आहे मुलाखत
काय बाबा चहा प्यायचा आहे का चहा प्यायचा तुम्हाला थांबा डा- उजव्या हाताने देतो हो का चहा प्या तर मित्रांनो ताईनं दिलेले दहा रुपये चांगल्या कामालाच उपयोगी पडलं काही विषय नाही चहा तर येतो स्टिंग नाही पण चहा आली जाऊ द्या मन आ, त्यांचा आत्मा अं, थंड झाला खूप भारी वाटला आनंद वाटला
द्या
त्यांचा आत्मा गरम झाला
आशीर्वाद लागला तेवढाच त्यांना नाही मला लागला कारण का पैसे म्या दिल्यात माझ्या हातानं दिल्यात हा तर अं, विषय असा झालेला आहे की निलेश बाबाला बुलेट घेऊन देतो म- देणार नव्हते ताई पण त्यांना परमिशन दिलं हा
असू द्या बरं तुमच्या लागू द्या तुम्ही देताय का घेऊन?
तू घेऊन येणार
नाही मी तर देणारच आहे बाहेर काढून बाकीचं हम्म, पैसे पैसे त्यांचे ते
बाहेर का नाही नाही मला वाटलं बुलेट स्वतः तुम्ही घेऊन देणार आहे तुमच्या निलेश भाऊ
माझे घेऊन जावा तीन लाख द्या मला
हा किंमत वाढावा लागलाय बुलेटची बसून बसून बरं थोडे पैसे वाढले
अरे गाडी नंबर सकट आहे देणार रे
नंबर सकट मग
मला थोडे देतो पैसे
नंबर सगळं
ते तुमच्या नाव सकट आहे की मग तिथं.
अहो, माझं नाव चालवणार ती गाडी ए उतर खाली कोण आहे आला सॉरी सॉरी बरं का मी बघितलंच नाही तुम्ही आलाय
मला एक
घेऊ आम्ही सुद्धा घेऊ गाडी कधी तर कधी तर घेऊ आम्ही काय
काय काय आणले हो का तो हो का हो का बायकोला काय दिले खायला
बायकोला नाही पोरीला
पोरीला दिले पोरीला
बोरे
दिलंय
तुमच्यासाठी दोघांसाठी स्ट्रिंग आणली ते माझ्यासाठी मिरिंडा आणला ह्यांच्या दोघी एक्सप्राईट आणलं या
फंटा नाही आणला तुम्ही
अहो मला
किती एक आणले
फंटन आया
मला काय नको ते ताईला आणलं एक
फंटा नाही
बर
फ्रेट मला सफरचंद आणा
तर टंटा नाही तर घंट
ए जरा ये पुढं पिऊ ना जरा त्या
कुठला पण डायलॉग कुठे पण हाणतोय ही विनू भाई बघा आमचा
मला
बिग
असला
सफरचंद मला स्प्राईट
बॉस जर मित्रांनो आम्ही बिग बॉस मध्ये चाललोय अं, म्हणून गाडीत बसलोय बिग बॉस मध्ये चाललोय बिग
हम्म.
सगळ्यांना माहिती आहे कुठं चाललंय ते.
मग
तुम्ही एवढं बोलायला नव्हतं पाहिजे होतं काय राव विनू भाया
कशाला बदलते ती कशाला बदलते ती
मी मजा केला रे त्यांचा त्यांचा मजा केला का काय?
हा.
तुमचा माझा केला मित्रांनो असं चला स्टिंग पिवा
ल- त्या माणसाला काय काम नाही काय आबरू घालून टाकली सगळी माझी. मी मी जस्ट कॉमेडी करतो त्यांच्यासोबत.
होतीच कुठं
ओके बाय
आला थोडी होती लागा.
राहू दे त्या थोडी कुठे होतीच कुठं तेवढी.
थोडी होती लागा.
नव्हती रे लागा.
नसली तर नसली, तुला काय करायचंय?
सांगितलं तुला तेवढं.
ए ला आबरू नसली तर मग माझी मला नाही, ह्याला काय घेऊन देणार हो? एवढं पेर स्टिंग
बरं
बरला गाडी स्टिंग पाडा साडा लागलाय. हो त्यांची गाडी घाण करायला लागलाय.
नमस्कार. चला चला, आईला मला ओळख देते ती.
बघितला विषय बदलला. तुमची गाडी घाण केली त्यांनी.
मला कशी ओळख दिली त्यानं तिकडे बघून आहे काय का?
काय काय- काय केलं
गाडीमध्ये स्टिंग सांडली हो.
होय.
असू दे सांगू दे.
पिणार ती, सांगणार ती आणि होय म्हणणार मला.
लगा जरा वासू त्याचीच गाडी आपल्या काय करायचं?
हा, आपल्याला काय करायचं?
वाव, दाढी दाढी म्हणणं आलाय का दाढी?
ताई लागा ताई
काय इकडं कोण आहे का? आहे का कोण? ढेकळाय ते इकडं.
आता करी की माग माग करी की असं.
हा काय ढेकळाय ते कोण? अरे दोन बहिणी आहेत मागा इकडं. ते इकडं कुठं कोण आहे? कोण आहे? रस्ता आहे काय?
ओ दादा, तुमचं ती जाऊ द्या, पण मला घर बांधून देणार ना तुम्ही?
ओ निलेश भाव, शब्द अनेक वचन.
हा. तुमच्या वचनावर, तुमच्या शब्दावर मी आले.
हा, माझ्या शब्दावर पण त्या निलेश भावाच्या शब्दावर मी आलोय.
हा.
खरं खरं तर सांगायचं आता इथं आणलंय ते निम्यात निम्यात आलोय आपण काय
चला बघू पुढच्या पुढे आता ज्या ज्या का
पुढच्या पुढे नाही मागितलंय तर माघारी गाडी वळवा, चला मग.
आजचा विषय सोडून दे.
ए
नाही नाही मुद- लक्ष्मी आणायला चाललोय पण निलेश भाऊ शब्द दिलाय.
ज- शांत लक्ष्मी आणायला चाललोय आज रात रात्री बोललो त्या विषयी दोन तास बोललोय ना आपण.
हा, शब्द रात्री बोलले तीनदा विषय काढला
बोललोय हा तर मित्रांनो रात्री विषय बोललो निलेश भाऊ म्हणले तर बरं का, शब्द दिलाय.
तीनदा विषय काढला का मला ये- मला मला येतं टेन्शन त्या उगाच ताप
पण निलेश भाऊ शब्दाला हे करत नाही तर जाणत्या शब्दाला काय विषय नाही जाणता माणूस आहे.
चिप्स काय मागते? या नाही कुठं
अहो खावा की चिप्स द्यायला लागली असं तुम्हाला खायला
मला एक दे की.
हो, हो, मागून खायला लागले रे काय माझी बायको माझी बायको अशी घालते माझ्या नरड्यात कसं माहिती आहे?
त्यांना एक दे.
अशी खावा घेऊन प्रेम नाही प्रेम नाही तर चला मित्रांनो आता चाललोय आपण बुलेट बुलेट घ्यायला.
लय आजच्या समोर तुमच्या बायकोचं कौतुक काढ
तर अं, बाकीचं काय तिथे गेल्यावर तुम्हाला जरा बाबा तुमच्या तुमचा मोबाईल हो पडला.
अरे ते मोबाईल त्यांचे चालू होती गाडी.
नाही ना, वाव हे आमच्या आणू दाखवतो का आणून नवीन ड्रेस घातलेला आहे आमच्या जीन्स पॅन्ट
वाव नाही. आता
अन तू जुनी साडी घालून आली काय मग?
स्टॉप मी जुनी घातलेली अण्णाने आणलेली कोल्हापूरच्या.
मी पण नवीन घातलाय शर्ट.
त्यांना शर्ट दाव.
त्यांचं शर्ट बघितलेलंच आहे
दाखवलाय मग त्यांना मी नका टेन्शन घेऊ आवडला तर कोणाला अडीचशे रुपयाला घेऊन जावा
तुमचा नको आम्हाला शर्ट तर मित्रांनो चाललोय आता बुलेट आणायला सुखासुखी.
ते पण प्रसादला किंमत सांगितल्यामुळे मी अडीचशे द्यायला लागलो, नाही तर देत नव्हतो चारशेच्या खाली.
चला बाय.